एका मठात एक अजब समस्या निर्माण झाली होती. साधक साधनेला बसले की ठिकठिकाणाहून उंदीर यायचे आणि साधनेत व्यत्यय आणायचे. गुरुदेवांनी बरेच उपाय केले. शेवटी त्यांनी एक मांजर आणली. साधनेला बसताना ते मांजर शेजारी बांधून ठेवू लागले. मांजरीला घाबरून उंदीर यायचे बंद झाले. गुरु म्हातारे झाले, वारले. शिष्य गुरु झाले, तेही म्हातारे झाले, तेही वारले. मांजर तर त्यांच्या आधीच वारली होती. तिच्या जागी दुसरी मांजर आणली गेली. हळूहळू त्या पंथाचा प्रत्येक गुरु मांजर घेऊन साधनेला बसू लागला. मांजर ही त्या पंथाची ओळखच बनली. तो पवित्र प्राणी बनला. मांजरीचा साधनेशी नेमका काय संबंध आहे हे कोणालाच माहिती नव्हतं. सगळे परंपरेने चालत आलेलं आहे म्हणून सुलक्षणी मांजरी निवडून आणू लागले. साधनेत कोणत्या रंगाची, कोणत्या जातीची, कोणत्या रंगाच्या डोळ्यांची, कोणती शुभचिन्ह असलेली मांजर सर्वोत्तम, ती कशी निवडायची याचं ज्ञान देणारेही ग्रंथ निघाले. गुरुच्या पुतळ्याबरोबर मांजरीचीही मूर्ती मंदिरांमध्ये विराजमान होऊ लागली. ज्यांना ध्यान जमत नाही, साधना जमत नाही, त्यांनी गुरुमान्यताप्राप्त मांजर घरात पाळली तरी पुण्य लागतं अशी समजूत प्रचलित झाली. आता तर त्या पंथात मांजरीचं साधनेतील आध्यात्मिक महत्त्व या एकाच विषयावरचे एक लायब्ररी भरेल एवढे ग्रंथ आहेत. मांजर हा साधनेत व्यत्यय आणणाऱ्या उंदरांवरचा उपाय आहे असं त्यातल्या एकाही ग्रंथात लिहिलेलं नाही. ही एक कटू पण सत्य परिस्थिती. मित्र हो, आपलंही काहीसं असंच आहे ना? आजही आपण अशा अनेक गोष्टी करत आहोत ज्या केवळ परंपरेने चालत आलेल्या आहेत. त्या गोष्टी का करायच्या याची आपल्याला काहीही माहिती नाही, तरीही आपण त्या करत आहोत. पण मित्र हो, कधीतरी बदलायला हवं ना? आंधळेपणाने त्याच त्या जुन्या प्रथा परंपरा पुढे चालू ठेवण्यात काय मतलब आहे? चला बदलूया. चांगल्या आणि अर्थपूर्ण प्रथा जीवापाड जपूया. निरुपयोगी, मूर्खपणाच्या आणि घातक प्रथा निर्धारपूर्वक सोडून देऊया. धन्यवाद.